I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. स्वतःच्या भावाचा खून करणाऱ्या निलेश बोरकरला जन्मठेप व एक लाख रुपये दंड.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
दिनांक एकोणवीस जानेवारी दोन हजार वीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास कोंडेवस्ती, उरळी देवाची हवेली, पुणे येथे मंगेश बबन बोरकर या व्यक्तीची हत्या झाली. त्याची आई रत्नमाला बबन बोरकर हिला त्रास देत असल्याच्या कारणावरून त्याचा भाऊ निलेश बबन बोरकर वय एकतीस वर्ष याने रागाच्या भरात मंगेशच्या डोक्यात दगडी पाटा घालून त्याचा जीव घेतला. या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. गुन्हा रजिस्टर नंबर त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार वीस भादवी कलम तीनशे दोन. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री स्वप्नील लोखंडे यांनी गुन्ह्याचा तपास पूर्ण करून सतरा एप्रिल दोन हजार वीस रोजी आरोपी विरुद्ध दोषारोप पत्र सादर केले. या प्रकरणाचा स्पेशल सेशन केस नंबर एकशे चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस आहे. दोन मे दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीनगर, पुणे येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी निलेश बबन बोरकर भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन अन्वये जन्मठेपेची शिक्षा आणि एक लाख रुपये दंड ठोठावला आहे. दंड न भरल्यास तीन महिन्याचा साधा कारावास भोगावा लागणार. या प्रकरणात सरकारी पक्षातर्फे सरकारी वकील श्री नामदेव तळगट्टी यांनी काम पाहिले, तर कोर्ट पैरवीचे काम श्रीमती ललिता कानवडे यांनी पाहिले. तपासी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री स्वप्नील लोखंडे यांनी मोलाची भूमिका बजावली. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, भा पो से परिमंडल पाच, पुणे शहर यांनी कोर्ट पैरवीचे अधिकारी पोलीस हवालदार एकवीस अठ्ठेचाळीस ललिता कानवडे आणि तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांना प्रत्येकी दहा हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी पुणे जिल्हा महिला प्रतिनिधी पल्लवी गडदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.